Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार. karjat तालुक्यात जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुका अंतिम टप्प्यात प्रचार संपलेला आहे आणि परवा म्हणजे शनिवारी प्रत्यक्षात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. मात्र या सगळ्या दरम्यान आपण उमेदवारांच्या भेटी घेत आहोत. आपण मानगावतर्फे वरेडी या जिल्हा परिषद गणामध्ये सौ रे रेश्मा योगेश मिसाळ या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत आणि त्यांचे धीर म्हणजेच मा पंचायत समिती माजी सभापती amar misal यांच्याकडे आपण आलेलो आहोत. आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांना प्रचारात प्रतिसाद मिळालेला आहे. मागच्या काही कालावधीत त्यांनी जो घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे, लोकांचा कसा कसा प्रतिसाद मिळतोय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. द नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण गेल्या ह्या मागच्या कालावधीमध्ये प्रचार दौरा केले, घर टू घर प्रचार केलेला आहे, घरोघरी गेलेला आहात, कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळत आहे?
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आम्ही शिवसेनेकडून सहा जिल्हा परिषद विभागा विभागामध्ये karjat तालुक्यामध्ये आम्ही सहाच्या सहा उमेदवार आमच्या शिवसेना पक्षाकडून त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि एकंदरीत बघता सहाच्या सहा जिल्हा परिषद वार्डामध्ये आमचे जेवढे पंचायत समितीचे उमेदवार असतील, जिल्हा परिषदेचे उमेदवार असतील, यांनी सर्व उमेदवारांनी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली असून आम्ही आमदार साहेबांनी केलेले विकास कामे, अनेक आमचे जे उमेदवार आहेत ते अनेक पदं भूषवलेले आहेत. त्याचप्रमाणे मी सुद्धा सभापती पदावर होतो आणि मी सभापती पदावर असताना केलेले जनतेचे विकास कामे, सार्वत्रिक सार्वजनिक कामे असतील, वैयक्तिक वैयक्तिक कामे असतील, अनेक पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, गटारांचे प्रश्न असतील, सामाजिक सभागृह आम्ही त्या ठिकाणी बांधलेले आहेत, बौद्ध विहार बांधलेले आहेत आणि अनेक अशी कामं जी आम्ही केलेली आहेत त्या माध्यमातून आम्ही लोकांचा आशीर्वाद घेत आहोत आणि जनतेचासुद्धा आम्हाला नागरिकांचा अतिशय चांगला आशीर्वाद आणि प्रतिसाद मिळत आहे आणि ह्या माध्यमातून आम्ही प्रचारात प्रचारामध्ये चांगली आघाडीसुद्धा घेतलेली आहे.
आपण पाहिलं तर तुमची दहिवली जी ग्रामपंचायत आहे, दहिवलीतर्फे वरेडी आणि कोल्हार ग्रामपंचायत, मला वाटतं तुमचे विद्यमान सरपंच तुमच्याच पक्षाचे आहेत, म्हणजे महेश विर्ले, आणि ती ग्रामपंचायत तुमच्या पत्नी आहेत. या भागात तुमचा म्हणजे तसं विकास कामांचा जोर जो तुम्ही केलेले आहेत दोन्ही ग्रामपंचायत मिळून, पुढे मानगाव असेल, परत उकरुल आणि परत किरवली ग्रामपंचायत, तिकडे सुद्धा शिवसेनेची एक संघटने पक्षीय बलाबल आहे. तुम्हाला कशा पद्धतीने वाटतंय की ह्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलेली विकास कामे आणि आमदार साहेबांचा आलेला विकास निधी तो तुम्हाला कितपत फायदेशीर ठरणार आहे?
खरं तर या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल की neral कलम रस्ता असेल, त्यानंतर आंबिवली गेट ते दामत गेट हा रस्ता असेल, माथेरान ते सुगवे रस्ता असेल, हा neral नेरळपासून उमरोली विभाग असेल, मानगावतर्फे वरेडी विभाग असेल, सावेली विभाग विभाग असेल, हा तिन्ही जिल्हा परिषद विभागांना गणांना कनेक्ट करणारा रस्ता आहे आणि साधारण अंदाजे एकशे सदोतीस करोड रुपयाचा निधी ह्या रस्त्याला आमदार साहेबांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की कलमपासून neral स्टेशनला येणारा व्यक्ती, सुगव्यापासून नेरळला येणारा व्यक्ती जो अगोदर अर्धा तास पाऊण तास त्याला प्रवासाला लागत असे, परंतु ह्या रस्ता ज्यावेळेस हा रस्ता ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस मी या ठिकाणी निश्चितपणे सांगेल की वीस पंचवीस मिनिटांचा रस्ता पाच मिनिटांवर येईल, एवढा फास्ट या ठिकाणी प्रवास होणार आहे. आणि त्या माध्यमातून विकाससुद्धा होत आहे आणि दळणवळणचा जो मुख्य रस्ता जो neral कलम रोड असेल, अनेक गावांना जोडणारा रस्ता आहे, neral स्टेशनपासून ते कलम विभाग असेल, शंभर दीडशे गावं असतील, आदिवासी वाड्या वस्ती असतील, यांना सर्वांना जलद हा रस्ता जलद गतीने प्रवास होणार आणि स्टेशनकडे येणार, बाजारामध्ये येणार. या माध्यमातून अनेक लोकांना त्याचा फायदा होत असून चांगल्या प्रकारे लोकांचा त्या ठिकाणी या रस्त्यामुळं आम्हाला आशीर्वाद मिळत असून मतदानाच्या स्वरूपात सुद्धा तो आम्हाला त्या मतपेटी मतपेटीमध्ये ते उतरणार आहे, हे आम्हाला प्रचारादरम्यान दिसून येत आहे.
एक पाहिलं गेलं तर शिवसेना भाजप अखंड युती आहे, सर्वत्र म्हणजे गेले पारंपरिक युती आहे. मात्र या तुमच्या मानगाव जिल्हा परिषद वॉर्डामध्ये भाजपचं एक मैत्रीपूर्ण लढत म्हणून तुमच्या विरोधात उभे आहेत, मग त्याचा काय फरक या युतीमधून या माध्यमातून या वॉर्डात पडणार आहे का तुम्हाला?
बघा, या ठिकाणी मी सांगेल की युती असू द्या, आघाडी असू द्या, परंतु मी केलेली जी कामं आहेत, मी केलेले आमदार साहेबांनी केलेली कामं असेल, आमच्या पक्षांचे कामं असतील आणि आमचे ज्या कार्यकर्ते ज्याप्रमाणे आमचे ग्रामपंचायत सदस्य असतील, आमचे सरपंच असतील, या ठिकाणी महेश विरले काम करतात कोल्हारे ग्रामपंचायतीमध्ये, माझी पत्नी सरपंच आहे, त्या ठिकाणी मानगावतर्फे वरडीमध्ये सारंग कार्यालय असतील आणि यापुढे आठ ग्रामपंचायती आहेत, त्यामध्ये जे आमचे सर्व लोकप्रतिनिधी जे ग्रामपंचायत लेवलला स्तरावर जे काम करत आहेत त्यांनी आमदार साहेबांचा जो विकास निधी असेल, ग्रामपंचायत निधी असेल, या माध्यमातून लोकांची आम्ही सेवा केलेली आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की युती आघाड्या किंवा मैत्रीपूर्ण लढत असेल याचा कुठला फटका मिळणार नाही, कारण आम्ही विकास कामं केलेली आहेत, आम्ही जनतेपर्यंत पोहोचलो आहे. शासनाच्या अनेक योजना आम्ही त्या ठिकाणी सर्वसामान्य वर्गाला त्या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. सर्व गावातील वा आदिवासी वाडी वस्तीतील शेवटच्या घटकापर्यंत आम्ही त्या ठिकाणी शासनाच्या योजना आम्ही त्या ठिकाणी पोहोचवलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून युती असतील, आघाड्या असतील, त्यांनी काही फरक पडत नाही. आम्ही आज या ठिकाणी Shiv Sena, Bhajpa, R P I, Shekap एकत्र लढत अस लढत असून आमचा विजय या ठिकाणी निश्चित आहे.
पाहायला गेलं तर इथं हा भाग शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, मात्र शिवसेना दोन गटात विभागल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सुद्धा तुम्हाला एक आव्हानात्मक आहे. आणि जे आता उमेदवार जे आहेत विरोधी उमेदवार प्रदीप ठाकरे, त्यांच्या मिसेस जे आहेत ते पंचायत समिती सभापती सुद्धा राहिलेले आहेत आणि शिवसेनेचं काम केलेलं आहे, आज घड्याळ चिन्हावर लढत आहेत. कितपत तुम्हाला त्यांचं आव्हान वाटतंय?
कसं आहे की पूर्वीचा उमरोली वार्ड म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला बोलत असत, त्याचं आता नाव झालेलं आहे मानगावतर्फे वरेडी. परंतु मी आपल्या मार्फत सर्वांना सांगेल की प्रदीप ठाकरे हे यांचा राष्ट्रवादीत प्रवेश झालेला आहे आणि ते घड्याळ चिन्हावर लढत आहेत, म्हणून या ठिकाणी मला शिवसेनेचं आव्हान तर मुळीच नाही आहे. मी निष्ठावंत शिवसैनिक आहे. प्रदीप ठाकरे यांनी घड्याळ बांधल्यामुळे आज या ठिकाणी अनेक शिवसैनिक अस्वस्थ झालेले आहेत. काही दिवसांपूर्वी आपण बघितलं, जागा वाटपाच्या तडजोडीसाठी प्रदीप ठाकरे यांनी घड्याळ बांधले असं सांगत होते, परंतु एक कार्यकर्ते त्यांचे मित्र सतीश बोराडे यांचासुद्धा प्रवेश त्यांनी राष्ट्रवादीत घेतलेला आहे आणि अनेक लोक सतीश बोराडे यांचा प्रवेश झाल्यानंतर अस्वस्थ झाली की जागा वाटपाला जागा वाटप होत असताना जर तडजोडीमध्ये त्या ठिकाणी काही गोष्टी कमतरता जाणवत असल्यामुळे प्रदीप ठाकरे यांचा प्रवेश एकट्याचा घेतला आहे, परंतु मग सतीश बोराडे यांचा प्रवेश का घेतला? आणि ही गोष्ट कानावरती मला येत आहे की सतीश बोराडे यांचा प्रवेश ज्यावेळेस झाला त्यावेळेस अनेक लोक अस्वस्थ झाले, निष्ठावंत शिवसैनिक अस्वस्थ झाले आणि मग काही लोकांचा आणखी त्या ठिकाणी प्रदीप ठाकरे प्रवेश घेणार होते, परंतु ही अस्वस्थता बघून ते थांबले. परंतु मला असं वाटतं की प्रदीप ठाकरे हे नक्कीच शिवसेना जे निष्ठावंत शिवसेना पदाधिकारी असेल यांच्याशी विश्वासघात करून ते त्यांनी हातामध्ये घड्याळ बांधलेलं आहे आणि येणाऱ्या कालामध्ये शिवसेनेचे त्यांचे जेवढे मित्रमंडळी असतील त्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून घेतील, हे या ठिकाणी असा संशय मला या ठिकाणी येत आहे.
पाहायला गेलं तर तुमच्या जिल्हा परिषद वार्ड हा वे भौगोलिकदृष्ट्या सुद्धा वेगवेगळा आहे. तिकडच्या बाजूला गेलं तर एक मोठं धरण आहे, पालीभुतोली धरण असेल ग्रामपंचायतीमध्ये, त्या माध्यमातून त्या किरवली ग्रामपंचायतमध्ये किरवली गावामध्ये सुद्धा पाणी टंचाई आहे. एवढं मोठं धरण असून सुद्धा तिथे पाणी टंचाई आहे. त्या भागात वाड्यांना अजून पाणी पुरवठा व्यवस्थित झालेला नाही. कशा पद्धतीने पुढचं विजन आहे तुमचं?
आपण जाऊन त्या ठिकाणी ग्राउंड झिरो रिपोर्टसुद्धा काढू शकता. मी ज्यावेळेस पंचायत समिती निवडणूक लढत असताना सुमारे आठ किलोमीटर आठ किलोमीटरची पाईपलाईन स्वखर्चाने त्या ठिकाणी टाकलेली आहे आणि त्यामध्ये बारा आदिवासी वाडे वाड्या धनगरवाडे आहेत आणि त्यांना मुबलक पाणी त्या ठिकाणी जात आहे. त्या ठिकाणी पालीभुतोली धरणाचा त्यांना चांगला फायदा होत आहे. उमरोली ग्रामपंचायतीमध्ये सुमारे चौदा करोड रुपयाची जलजीवन मिशनच्या माध्यमातून योजना मंजूर झालेली आहे. तिचं काम इन प्रोग्रेस आहे, ते लवकरच पूर्ण होईल. आपण या ठिकाणी सांगितलं की किरवली ग्राम गावामध्ये पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे आणि खरं आहे, परंतु मी आपल्यामार्फत सांगेल, किरवली ग्रामस्थांना सांगेल की जे कोणी नेते उमेदवार आता आपल्यासमोर उभे आहेत ते अनेक वर्ष राजकारणामध्ये आहेत, त्या लोकांनी अनेक पदे भूषवलेले आहेत. मग स्वतःची ग्रामपंचायत आहे, आपली कर्मभूमी आहे, मग त्यांना ती टंचाई दिसली नाही का? महिलांच्या नागरिकांच्या घशाची कोरड दिसली नाही का? म्हणून आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की मला एक संधी द्यावा, रेश्मा मिसाळ यांना निवडून द्यावा, प्रचंड बहुमताने विजयी करा. मी नक्कीच निश्चितपणाने मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून आश्वस्त करतो, आश्वासन देतो की किरवली गावाचा पाणी प्रश्न हे अमर मिसाळच मार्गी लावतील आणि आमदार साहेबांच्या सहाय्यानेच ते काम पूर्ण होईल आणि आम्ही ते मार्गी लावू.
जाता जाता तुम्ही जो मतदारांशी तुम्हाला आता जो विजयाचा विश्वास आहे, मतदारांना काय आव्हान करणार आहात? तुमचे दोन पंचायत समिती गण आहेत, दोन्ही उमेदवारांसाठी मतदारांना काय आव्हान करणार आहात तुम्ही?
आम्ही प्रचारादरम्यान फिरत असताना अनेक ठिकाणी आमचाच विकास आम्हाला दिसलेला आहे, विरोधकांची कुठली पाठीसुद्धा आम्हाला दिसलेली नाही त्या ठिकाणी. परंतु आपण बघतोय की वाढती लोकसंख्या, वाढती वस्ती, त्यामुळे अनेक समस्या उद्भवत असतात. गावखेड्यामध्ये अनेक घरं वाढत असतात, मग रस्ते अपुरे होतात. या सर्व समन्या समस्यांचा आम्ही त्या ठिकाणी नोटिंग केलेली आहे. आणि येणाऱ्या कालामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून, मग पंचवीस पंधराचा निधी असेल, आमदार साहेबांचा सेस फंड असेल किंवा अनेक आज ल आपण बघतोय वर आदिवासी वाडी वस्ती आहेत, मग त्या ठिकाणी पेन प्रकल्पाचा निधी असेल, अनेक शासकीय योजना ज्या ठिकाणी डो डोंगराळ भागामध्ये ज्या आपण ज्यांचा निधी आपण वापरू शकतो त्याप्रमाणे आपण काम करून नक्कीच या ठिकाणी ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना मी सर्व नागरिकांना सांगेल की ज्या काही जे काही विकास कामं आमच्याकडून राहिलेले असतील, केली अनेक कामं आम्ही केलेली आहेत आणि ते आम्हीच केलेली आहेत. विरोधकांची कामं तर आम्ही दिसत नाही, त्यांच्या अजेंड्यावर तर मला काही कुठली गोष्ट दिसलीच नाही, परंतु उरलेली कामं आहेत ती आमच्याकडूनच लोकांना अपेक्षा नाही, ते आम्हीच पूर्ण करू, हे निश्चितपणे या ठिकाणी मी सांगेल.
धन्यवाद, आपण आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.